Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकांना सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुती निवडणुकीचं जागा वाटपचा तिढा जवळपास संपलेला आहे आणि त्यात भारतीय जनता पार्टीने आपले उमेदवार महाराष्ट्रामध्ये सर्व लोकसभा क्षेत्रामध्ये निश्चित केलेले आहेत. त्यामध्ये मालेगाव धुळे लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे गेल्या दहा वर्षापासून लोकसभेचे नेतृत्व करत असणारे आदरणीय आमचं पितृतुल्य असे नेतृत्व डॉक्टर सुभाषबाबा भामरे साहेब यांच्यावर पक्ष नेतृत्वाने परत तिसऱ्यांदा विश्वास टाकला आणि त्यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली. त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय आदरणीय पंतप्रधान, देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्याच पद्धतीने गृहमंत्री अमित शाह साहेब आणि राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेब, आमचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि उत्तर महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीचे सगळे तोलामोलाचे नेते यांनी विश्वास टाकला. त्यामुळे त्यांचं मनापासून आम्ही मालेगाव जिल्ह्याच्या वतीने आभार मानतोय. तर या ठिकाणी काही विरोधकांनी त्यांच्या पोटात गोळा उठला. मुळात काँग्रेसकडे किंवा महाविकास आघाडीकडे गेल्या पंधरा दिवसापासून ते उमेदवार घरोघरी जाऊन शोधत आहे, पण त्यांना उमेदवारच मिळत नाही. आता त्यांना उमेदवार मिळत नाही म्हणून चांगल्या उमेदवाराला बदनाम कसं करता येईल, मग याच्यासाठी काही ना काही फंडा वापरायचा, कुठेतरी काहीतरी कानाकोपऱ्यामध्ये जाऊन कुठेतरी आरोळी मारायची आणि चांगल्या उमेदवाराला बदनाम करायचं. तर ते प्रकार जास्तीत जास्त मालेगावमध्येही झाले. काल बागलांमध्येही काही काँग्रेस धार्जिण्या लोकांनी दोन पाच लोक गोळा केले आणि एक बैठक स्वरूपामध्ये काही नातेवाईक बोलून घेतले आणि त्या नातेवाईकांची एक त्यांनी बैठकमध्ये तिथे काही तथाकथित ठेकेदारांना आमंत्रित केलेलं होतं. आता ते काही ठेकेदार जे होते त्या ठेकेदारांनी त्या ठिकाणी चुकीची गरळ ओकली. आता तो मेळावा ॲक्च्युली कशासाठी होता की काँग्रेसची उमेदवारी आपल्याला मिळेल आणि त्याच्यासाठी विचारमंथनसाठी ती बैठक बोलवलेली होती. आता त्या बैठकीचं स्वरूप वेगळं होतं आणि त्याच्यामध्ये काही लोकांनी स्वतःची पोळी भाजून कोणाला उमेदवाराला आणि उमेदवाराच्या आजूबाजूचे आमचे काही पदाधिकारी होते जे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत मतदारसंघावर, त्यांना बदनाम करण्यासाठी त्या ठिकाणी त्या मेळाव्याचं स्वरूप बदलून टाकलं. तर असं त्याच्यामध्ये काही दिसून आलं की असे म्हटले त्यांनी की याच्यात भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी होते. आज मी आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती करतो इथे की आपले सगळे जे जिल्हा पदाधिकारी जे आहेत, माझ्यासमोर या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष बसलेले, जिल्ह्याचे पदाधिकारी बसलेले आहेत सगळे आमचे, हे भारतीय जनता पार्टीची अधिकृत पदाधिकाऱ्यांची बॉडी आहे. आणि याच्यापैकी ह्या अधिकृत पदाधिकाऱ्यांपैकी भारतीय जनता पार्टीची शिस्त, हा शिस्तप्रिय पक्ष आहे, ही शिस्त प्रत्येकाला मान्य आहे, म्हणून त्या व्यासपीठावर आमचा कोणीही त्या ठिकाणी कार्यकर्ता गेलेला नव्हता. आणि कोणीतरी त्या पद्धतीने तिथे असं तिथं बिंबवलं गेलं की आम्ही भारतीय जनता पार्टीची इतक्या वर्षापासून काम करतोय. मुळात भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता वाईट काळात सुद्धा कोणत्याही व्यासपीठावर कधीच जाऊ शकत नाही, ही मी ग्वाही देऊन सांगतो माझ्याबरोबरच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने. म्हणून हे पक्षाला काल बदनाम करायचं जे षडयंत्र रचलेले आहे, जे कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार आहेत त्यांचे जे गोरखधंदे इथे चालू आहेत, ज्यांनी बा बाबासाहेब भामरेंना बदनाम करायचा प्रयत्न केलेला आहे, थोड्या दिवसामध्ये त्यांनी या तालुक्यामध्ये काय गोरखधंदे केलेले आहेत ते निश्चितच जनतेसमोर येतीलच. आणि मला खात्री या ठिकाणी ही लोकसभा दोन हजार चोवीस जी आहे याच्यामध्ये बाबा हॅट्रिक तर करतीलच, पण मालेगाव बाह्य आणि मालेगाव आपलं सटाणा या दोन्ही विधानसभामध्ये दोन लाखाच्या वरती मताधिक्य घेतल्याशिवाय डॉक्टर सुभाष भामरे राहणार नाहीत. आणि आम्ही सगळे कार्यकर्ते पूर्ण भाजप त्याच पद्धतीने महायुती त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आहोत. आणि आम्ही नुसता प्रचार म्हणजे असा प्रचाराचं स्वरूप दाखवून नाही प्रचार करणार, तर गावागावामध्ये मोदी सरकारच्या ज्या योजना आहेत, सामान्य माणसाच्या तळागाळापर्यंत ज्या योजना आहेत, केंद्र सरकारच्या राज्य सरकारची विकास कामं आहेत, ही सामान्य माणसांपर्यंत आम्ही घेऊन जाणार आहोत. आणि आमची रणधुमाळी जी आहे विजयाची आणि प्रचाराची ती आता थोड्याच दिवसामध्ये नक्कीच सुरू होईल. आणि मला खात्री आहे, मी जे बोललेलो आहे की डॉक्टर सुभाषबाबा भामरे साहेब हे दोन्ही विधानसभेमधनं दोन लाखाचं मताधिक्य निश्चितच घेतील.
घेण्याचा प्रयत्न करतील, वेगळ्या प्रकारचे मेळावे घेण्याचा प्रयत्न करतील. संपूर्ण देशामध्ये या जगाने नरेंद्रभाई मोदी यांचं नेतृत्व स्वीकारलं आहे. आपल्या सर्व पत्रकारांच्या मार्गदर्शनाखाली आणि तुमच्या न्यूजनेच आम्हाला माहित होतं की चारशे जागा निवडून येणार आहे, बरोबर.
हा.
आणि हा सर्व विश्वास तुमच्या सर्वांच्या याच्याने जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा दुवा तुम्ही आम्हाला आतापर्यंत करून दिलेला आहे. आणि त्याच्यात माल या धुळे मालेगाव सारख्या मतदारसंघामध्ये अनेक दिवसापासून विकासापासून प्रलंबित असलेला, अनेक समस्यांनी ग्रस्त असलेला या संपूर्ण मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये चौदाशे चोवीस जो विकास झालेला आहे आपण सर्व आपल्या डोळ्यांनी पाहतो. आपल्याला अनपेक्षित असा कुसुंबा रोड झाला, आपल्याला अनपेक्षित असा पाण्याचे अनेक प्रकल्प झाले. आणि पुढील पाच वर्षामध्ये आता मागील जो काळ होता तो विचार करण्याचा, विजन देण्याचा काळ होता. हा पुढील काळ मोदींकरता, आपल्या सर्वांकरता विकासाचा काळ आहे. या पुढचा काळ ज्या वेगाने, ज्या दृष्टीने आपण जाणार आहोत त्याचा जर विचार केला तर या ठिकाणी चारशे पासून कोणी रोखू शकत नाही. विनाकारण छोट्या मोठ्या एवढ्या म्हणजे एवढ्या मोठ्या समुद्रामध्ये एखादी गोष्ट झाली तर त्याचा विचार न करता पत्रकार बंधूंना बी विनंती आहे की आपण या विकासाच्या दृष्टीने डॉक्टर सुभाष बाबा भामरे सारखे उच्च विभूषित व्यक्तीच्या पाठीमागे आपली भूमिका सादर करू आणि निश्चितच सर्वांच्या मतानुसार चार लाख मताने चारशे सीटं निवडून येतील हा आत्मविश्वास आपल्या सर्वांमध्ये आहे.
या.